आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मशीनच्या सुईविषयी थोडीशी माहिती सांगते.
जेव्हा आपली सुई धागा सोडते त्यावेळेस एकतर आपली सुई व्यवस्थित नसते, जी मॅच होणारी सुई नसते, किंवा मग सुईची जी उंची असते ही ती कमी पडलेली असते. एखाद्या वेळेस आपण कमी जास्त मशीन चालवतो तेव्हा आवाज येतो, त्यावेळेस कळून घ्यायचं की ही उंची कमी झालेली असते, त्यामुळे ती सुई धागा सोडते, म्हणजे खालचा धागा तो वरती येत नाही, बॉबिनचा धागा तो वरती येत नाही, त्यामुळे आपला धागा सोडते सुई. तर यासाठी आपल्याला हे दोन्ही स्क्रू लूज करायचे आहे. आता मी तुम्हाला हे दोन्ही स्क्रू लूज करून दाखवते.
या स्क्रू लूज करण्यासाठी तुम्ही पेचकस किंवा स्क्रूड्रायव्हर काय पण घेऊ शकता. आणि जे आपले काढलेले स्क्रू आहे ते व्यवस्थित ठेवायचे, हरू द्यायचे नाही. आणि जे आपण आता मशीन खोललेली आहे ते वरून घाण साचलेली असते, ती आपण व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची. पूर्ण घाणी काढून टाकायची. आणि या ठिकाणी तुम्ही ब्रशचा वापरसुद्धा करू शकता, म्हणजे सोयीस्कर होईल, पूर्ण घाण निघणार. तर पूर्ण घाणी काढून
आणि बघा आपल्याला हा स्क्रू लूज करायचा आहे. आता हा वाला स्क्रू आपल्याला लूज करायचा आहे. हा वाला स्क्रू आपल्याला लूज करायचा आहे. आता बघून घ्यायची. बघा हे खालीवर जे होतं ते आपल्याला खाली इथपर्यंत ठेवायचे, ते आपल्या बॉबीला लागायला नको खाली, तितकीच त्याची उंची ठेवायची आपल्याला. एखाद्या वेळेस ही उंची कमी होऊन जाते, म्हणजे आपली सुई जर व्यवस्थित चालली नाही तर उंची कमी होऊन जाते, त्यामुळे ती उंची बरोबर व्यवस्थित ठेवायची. खाली उंची अशी ठेवायची खालच्या बॉबीला सुद्धा लागायला नको, असं खाली चाक खाली केल्यानंतर. तर हे स्क्रू लूज करून ही उंची व्यवस्थित करायची आणि परत स्क्रू हा टाईट करायचा आहे.
आता व्यवस्थित सेटअप करून झाल्यावर स्क्रू आपल्याला टाईट करायचा आहे ना. आपण आता मशीन खोललीच होती तर आपण तिथं तेल घालून घेऊ आणि असं व्यवस्थित तेल घालून घ्यायचं खाली आणि वरून, आणि सर्व बागेपासून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित तेल घालून झाल्यानंतर शिलाई मारून बघायची.
आता परत आपल्याला हे जसंच तसं लावून घ्यायचं आहे. हे स्क्रू आहे ना जे आपण काढले होते ते परत आपल्याला जसं तसं लावायचं आहे. यानंतर मी तुम्हाला दुसरं कारण सांगते. आता हे स्क्रू मी लावून घेते. आता दुसरं जे कारण आहे, आपली सुई एकतर रॉंग नंबरची आपण बसवलेली आहे, आपला नंबर हा व्यवस्थित लक्षात ठेवूनच त्याच नंबरची सुई आणायची, आणि त्या नंबरची सुई आणूनसुद्धा ती व्यवस्थित बसत नाही किंवा शिलाई व्यवस्थित येत नाही, शिलाई सोडती, तर आपल्याला सुई परत काढायची. सुई काढून घ्यायची आणि व्यवस्थित अशी फिरवायची, ज्या बाजूने आपण लावली होती ती बाजू सोडून द्यायची आणि दुसऱ्या बाजूने लावायची. आता मी हीच सुई तुम्हाला दोन वेळेस लावून दाखवते, शिलाई का बरं धरत नाही ती. आता ही सरळ बाजू लावलेली आहे आपण, आता लक्षात ठेवा. आता बघा हा प्लेन फॅब्रिक घेतला मी, याच्यात तुम्हाला शिलाई मारून दाखवते.
आता ही सरळ बाजूची शिलाई आहे आपली, मग आपण सरळ सुई लावेली ती शिलाई अशी येते. आता सुईची बाजू आपण चेंज करू. सुईची बाजू अशी फिरून घे थोडीशी. आता बघू शिलाई धरते का. बघा ही सुई आपण बाजू फिरून घेतली फक्त, बिलकुल शिलाई बसत नाही. परत दाखवतो तुम्हाला असं होतंय. आता परत ही सुई तुम्हाला परत फिरून दाखवते. तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात, ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपली परेशानी होते. हाच व्हिडिओ बनवायचा हाच उद्देश आहे की बा तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टी माहिती नसेल तर माहिती करून द्या. कोणाकोणाला असेलही माहिती. हे बघा, आता बघा परत आपली चांगली शिलाई आली की नाही. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.